solapuraतील पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. ऊस, गहू आणि कांदा पिकांचं मोठं नुकसान झालंय. पंधरा दिवसांच्या पावसानं पिकं आणि फळांचं प्रचंड नुकसान झालंय. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही भरपाई न मिळाल्यानं शेतकरी संतप्त आहेत. बातमी solapuraतून आपण पाहतोय. खरं तर केवळ solapur नव्हे, राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. solapuraत काही वेगळी परिस्थिती नाहीये. ही काही दृश्य आपण पाहू शकतोय. पाण्याखाली, चिखलाखाली पिकं ही अक्षरशः झाकली जात आहेत की काय, इतका पाणी आणि इतका चिखल शेतांमध्ये. अधिकचे प्र-, अधिकचे तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड. अनिकेत,
विक्रांत, आपण जर पाहायला गेलं तर solapurमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे जे आहे ते शेती पिकांना मोठा फटका बसल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. हातातोंडाशी आलेली जी पिकं आहेत, फळं आहेत ते देखील जमिनीदोस्त झाल्याचं आपल्याला दिसून आलं. पावसामुळं, या पावसाच्या संकटामुळे solapuraतील शेतकरी राजा जो आहे तो हवालदिल झालेला आहे. शेतकरी राजाकडून फक्त आता मदतीची जी आहे ती अपेक्षा सरकारकडून केली जाते. एकंदरीत सरकारने जे आहे ते भरघोस शेतकऱ्यांना मदत करावी अशी अपेक्षा जी आहे ते शेतकऱ्यांमधून येते. त्यामुळे सर्वत्र solapur जिल्ह्यामध्ये जे पंचनामे आहेत शेतकऱ्यांच्या शेतीचे ते सध्या तरी सुरू आहेत आणि दुसरीकडे शेतकरी जे आहे ते एकंदरीत सरकारकडून जे आहे ते अपेक्षा ज्या आहे ती करत असल्याचं चित्र दिसतंय. एकंदरीत अतिवृष्टीमुळे अनेक जिल्हे जे आहेत ते बाधित झाले आहेत. त्यामध्ये solapur जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. solapuraतील अनेक मंडलांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामधील खरीपांची पिकं जे आहेत त्याचं मोठं नुकसान जे आहे ते झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. त्यामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये पंचनामे जे आहेत ते सुरू आहेत आणि भरघोस अशी शासनाने मदत करावी अशीच अपेक्षा आहे संकटात पडलेल्या शेतकऱ्या राजाकडून. विक्रांत.
बरं, धन्यवाद अनिकेत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.